नमस्कार.
नाव सांगे तुमचं.
पंकज गाडे.
पंकज गाडगे. आज रायफलला घेऊन आलाय.
हो.
किती वाजता निघला होता सकाळी काय?
चारच्या आसपास निघालो. जरा लवकर आणलाय आज.
चारच्या आसपास. होय का? आज नियोजन कसं काय रायफललाच?
नियोजन लावलंय बाळ ड्रायव्हर.
बावड्यावरून लावलंय का?
हो, रात्री फोन आला होता, बैल सकाळी लवकर घेऊन या.
हम्म हम्म.
आलो घेऊन.
बरं बरं चालतंय. शुभेच्छा आमच्यातर्फे तुम्हाला. तर नाव सांगा आपलं.
नमस्कार. अक्षय रवींद्र मोरे खेड नांदेड.
खेड खेड नांदगिरी. कुणाला घेऊन आलाय आज?
मंगळ आहे.
मंगळ. आज कुणासोबत आहे पैरा काय?
आज पिंट्या आहे जोशीवर.
पिं जोशीवीरच्या पिंट्यासोबत आहे. किती वाजता निघला होता घरून?
आम्हाला इथं जवळच आहे आत्ता निघाले अर्धाच तास.
होय का? चालतंय चालतंय. शुभेच्छा आमच्यातर्फे तुम्हाला.
हो धन्यवाद.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
सुहास उदयसिंग कदम.
अं, कुणाला घेऊन आलाय आज?
वनराज.
वनराज. अं, गाव कुठलं?
खेड.
खेडचा वनराज.
हा खेडचा वनराज.
आज अं, पैरा कुणाबरोबर आहे?
पहिला चंचळीचा आहे.
चंचईचा का?
हा.
अं, किती महिन्याचं आहे वासरू काय?
ते आदत आहे.
अजून आदतच आहे का? बरं बरं चालतंय.
तेरा तेरा महिन्याचे.
तेरा महिन्याचं आहे का?
हां.
चालतंय. शुभेच्छा आमच्यातर्फे तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार. नाव सांगा की तुमचं. गिरी. आज कुणाला घेऊन आलाय? मथुर. दहेगावकरांचा मथुर. आज कोणासोबत आहे पायरा मथुरचा?
शिट्टी संघ आहे.
शिट्टी सोबत आहे. कुठली शिट्टी? नाशिकची का? बरं बरं चालतंय. शुभेच्छा आमच्यातर्फे तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा की तुमचं.
शिवाजी जगदाळे हर्षकुंदन कवडेवाडी.
कवडेवाडी. आज कुणाला घेऊन आलाय?
आज चाळीस चाळीस लक्ष.
चाळीस चाळीस लक्ष. आज नियोजन कसं काय याल?
सतीश काका. हा नियोजन एक नंबर आहे आज.
अं, कुणाबरोबर आहे पायरा काय?
पायरा जोपर्यंत जोट्या देत नाही तोपर्यंत पायरा कळत नाही.
बरं बरं ठीक आहे चालतंय. शुभेच्छा आमच्यातर्फे तुम्हाला.
आणि धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा की तुमचं.
अमर चव्हाण.
अमर चव्हाण. गाव?
लिंब.
लिंब. आज कुणाला घेऊन आलाय?
आज सुंदरला घेऊन आलो.
सुंदरला. आज अं, कसं काय नियोजन आहे सुंदरचं?
आज अं, वायच्या डोंगराबांच्या बैलावर नियोजन आहे.
अं, महेश काका डोंगरे वा यांच्या सोबत आहे.
नाही आबा डोंगरे.
आबा डोंगरे का?
हां.
आबा डोंगरे यांच्या बैलासोबत आहे का? बरं बरं. किती वाजता निघाला होता घरून?
आम्ही आत्ता मागाशी बैल भरला. आम्हाला जवळच पडतं नाही तर.
बरं बरं. हां हां.
अं, नवव्या गटात गाडी आहे म्हणजे लवकर जावं.
बरं बरं चालतंय. शुभेच्छा आमच्यातर्फे. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा की तुमचं.
पोपटबा जगदा कुमठे.
कुमटे. आज कुणाला घेऊन आलाय?
साहेबराव.
साहेबराव.
हां.
आज अं, कोणासोबत आहे नियोजन?
पानसयांचा सोन्या.
सोन्यासोबत आहे का?
हां.
चालतंय आता शुभेच्छा आमच्यातर्फे तुम्हाला.
हां thank you thank you.
देवारे.
देवारे. कुणाला घेऊन आलाय आज?
पाहिजे.
बैजा. आज नियोजन कोणासोबत आहे काय?
आज काय ड्रायव्हरनी केलं नाही.
ड्रायव्हरने केलंय का? बरं बरं चालतंय. शुभेच्छा आमच्यातर्फे तुम्हाला.
धन्यवाद.
बरं.
नमस्कार.
नाव सांगा की तुमचं.
पाहिलं माझं का?
हा.
केतन खरात वाई.
के वाई.
हा.
आज कुणाला घेऊन आलाय?
पायलटला.
आज नियोजन कसं काय पायलटचं?
नियोजन लिमच्या बायला बरं आहे.
लिमच्या बैलासोबत आहे का?
हा.
चालतंय आता शुभेच्छा आमच्यातर्फे तुम्हाला.
हा धन्यवाद.
नमस्कार नाव सांग की तुझं अं, कुणाला घेऊन आलाय आज बाजा गाव कुठलं आवरवाडीचा बाजा आज बादल नाही आणला आज कसं काय नियोजन आहे बाजाचं लाडू कुठला
आर्यन मधले बाजा आवराडे नाही लाडू आहे लाडू तेवीस लाखाची खरेदी.
ते वाईकरांचा बरं बरं चालतंय शुभेच्छा आमच्यातर्फे दादा नमस्कार नाव सांगे तुमचं कुठलं गाव भोरचं आज कुणाला घेऊन आलाय ईशान आज कसं काय नियोजन आहे पायऱ्याचं
नमस्कार बाळू गायकवाड बोर ईशान फलटणच्या बैल
फलटणच्या बैलासोबत आहे का चालतंय आता शुभेच्छा आमच्यातर्फे
धन्यवाद धन्यवाद.
नमस्कार नाव सांगे तुमचं बंडाना वाडेकर आज कुणाला घेऊन आलाय शंकरला का आज कसं काय नियोजन आहे शंकरचं
नमस्कार पंढरनाथ वाडे आज शंकर आणलाय शंकरचं नियोजन अमोल नापशिंगे त्याच्यासोबत
त्यांच्यासोबत आहे का? बरं बरं चालतंय शुभेच्छा आमच्यातर्फे तुम्हाला तर नमस्कार
धन्यवाद.
नमस्कार अशोक मदने राजापूर
नाव सांगा की तुमचं राजापूर आज कुणाला घेऊन आलाय राजा घेऊन आलाय का किती वाजता निघला होता घरून
राजा घरून निघालो होतो की तर सात वाजता.
सात वाजता का आज कसं काय नियोजन आहे राजाचं कुणासोबत पायरा काय
बैलाचं नाव काय रे? सागर ड्रायव्हर बुतकर यांचा दर्शन
धडकन सोबत आहे का ठीक आहे चालतंय आता शुभेच्छा आमच्यातर्फे
हो
मित्रांनो दहीगावकरांचा मथुर नेरखेडकरांचा सोन्या सुद्धा किन्हई मैदानामध्ये दाखल झालेला आहे मित्रांनो आज पायरा कोणासोबत आहे काय वासरासोबत आहे बर बर चालतंय नमस्कार अं, नाव सांगा की तुमचं विकास ड्रायव्हर वगैरे आज कुणा कुणाला घेऊन आलाय कुणाला घेऊन आलाय आज
हॅलो राम राम विकास ड्रायव्हर वाघेल हा अं, हे नाव राज आहे त्याचं नाव सुंदर आहे.
राजा का आज कसं काय नियोजन आहे राजान सुंदरचं नियोजन कसं काय आहे?
हा काय आहे बुवा नियोजन आपलं घरचं नियोजन
घरचंच आहे का चालतंय आज तुम्हाला शुभेच्छा आमच्यातर्फे
हो.
सिद्धार्थनगरकरांचा पावर नमस्कार संतोष चंद्रकांत कांबळे सिद्धार्थनगर
दादा नमस्कार नाव सांगा की तुमचं गाव सिद्धार्थनगर आज कुणाला घेऊन आलाय पॉवरला घेऊन आलाय का कसं काय नियोजन आहे आज पॉवरचं
आज पावरला घेऊन आलो आज नियोजन व्यवस्थित केले आमच्या ड्रायव्हरनी रणजित ड्रायव्हर रुई यांनी नियोजन केलेलं आहे.
बर बर चालतंय चालतंय आता शुभेच्छा आमच्यातर्फे नाव सांगा की तुमचं रुई आज कुणाला घेऊन आलाय
रणजित ड्रायव्हर रुई ह्यो आमचा चिक्या आहे घरचा आहे
घरचा का आज कसं काय नियोजन आहे चिक्क्याचं
हा लेंगरेचा सुलतान बरं आहे हो
लेंगरेकरांच्या सुलतान सोबत आहे ठीक आहे आता शुभेच्छा आमच्यातर्फे.
हो चालतंय.